Hello, welcome to my channel. आज आपण ग्रीन चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. ते काही लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अद्रक आणि 2 मिरच्या घेतल्या आहेत. जर तुम्हाला आणखीन तिखट हवं असेल तर तुम्ही अजून मिरच्या घेऊ शकतात. आणि इथे कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊयात आधी. आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकणार आहोत. आता आपण हे मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं साहित्य घेतलं आहे. यामध्ये मी काजू, मगज आणि तीळ हे अर्धा तास आधी भिजत घातले होते, ते आपण आता याच्यामध्ये ॲड करूया. याने भाजीला थोडा घट्टपणा येतो आणि क्रीमी टाईपमध्ये ही भाजी तयार होते. आता आपण हे व्यवस्थित ग्राइंड करून घेऊयात. ते अर्धा किलो चिकन घेतलं आहे आपण. लेग पीसेसला हे असे कट करून घ्यायचे, जेणेकरून आपण जे मॅरिनेशन करू ते यामध्ये व्यवस्थित मॅरिनेट होईल. हे मिक्सरमध्ये चांगलं ग्राइंड झालं आहे. आता आपण हे अर्धा किलो चिकन जे घेतलं आहे हे मॅरिनेट करून घेऊयात. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकते, कारण आपण मिक्सरमध्ये ऑलरेडी 1 चमचा ॲड केला आहे. 1 वाटी दही, आणि अर्धा लिंबू पिळायचा आहे. आता हे मिक्सचर आपण ॲड करूयात. आता हे सगळं एकमेकांमध्ये हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे जेवढं जास्त चांगलं पीसला लागेल, चिकनच्या पीसेसला, तेवढं चांगलं मॅरिनेट होईल. चिकन करण्याच्या आधी हे 2 तास आधी मॅरिनेट केलं तरी चालतं, पण तुम्ही जर 4-5 तासासाठी मॅरिनेट कराल तर भाजी अजून चविष्ट लागते. सो आपलं हे मॅरिनेट करून झालं आहे. आता हे झाकून आपण एक 3 ते 4 तास ठेवूयात. जर तुम्हाला लवकर करायचं असेल तर तुम्ही 2 तास मॅरिनेट करून ठेवलं तरीसुद्धा चालेल.
आता आपण इथे करीची तयारी करूयात. मी इथे 2 मोठे लांब कांदे घेतले चिरून आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे आणि हे काही खडे मसाले घेतलेत, तेजपत्ता, लवंग, मिरी आणि हे एक दगडफूल घेतलं आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवले. साधारण 2 पळी तेल आपण टाकू. नंतर इथे तेजपत्ता आणि आपण घेतलेले खडे मसाले टाकूयात. हे चांगले तेलात फुलले की मग आपण कांदा घालूयात. कांदा असा इथे चोळून टाकायचा, म्हणजे मग तो चांगला मोकळा होतो आणि पटकन शिजतो. आता आपण इथे हा कांदा चांगला फ्राय करून घेऊया. कांदा शिजत असताना इथे अर्धा चमचा मीठ टाकूया, म्हणजे याने कांदा लवकर शिजतो. आता कांदा आपला इथे चांगला फ्राय झाला आहे. आपण इथे टोमॅटो ॲड करूया. आपलं चिकन हे मॅरिनेट करून झालं आहे. इथे मी साधारण 4 ते 5 तास मॅरिनेट केलेलं. आता आपण पुढची तयारी करूया. इथे कांदा आणि टोमॅटो हा चांगला फ्राय करून झाला आहे. आता मॅरिनेट केलेलं चिकन आपण यामध्ये ॲड करूया. आता हे पण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झालं आहे. थोड्या वेळासाठी मंद आचेवरती आपण झाकण ठेवून शिजवून घेऊ. आता हे चिकन इथे चांगलं शिजून झालं आहे. आता आपण सर्व करूया. आपण हे कोथिंबीरने गार्निश करूया. आणि ग्रीन चिकन करी हे तुम्ही राईस किंवा पोळीसोबत पण खाऊ शकता.